सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आज खूप महत्त्वाचा विषय आहे की तुम्ही जर थंबनेल बघितलं असाल तर महिलांना यापुढे सुद्धा रुपये दहा हजार रुपये महिन्याला मिळवून देण्याचं काम हे मा आपल्या देशा आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी एक नियोजन केलेलं आहे आणि त्या पद्धतीनं त्यांची प्रोसेस सुरू आहे. आता ह्या गोष्टीवर किती विश्वास ठेवायचा नाही ठेवायचा, कारण विधानसभेच्या तोंडावरती अशा योजना ह्या दरवर्षी होतात. म्हणजे दरवर्षी म्हणण्यापेक्षा दरवेळच्या निवडणुकीच्या अगोदर काहीतरी वेगवेगळ्या योजना प्रत्येक सत्ताधारी पक्ष आणत असतं आणि ते अंमलात आणण्याचं काम ते करत असतात. तर आता हे नियोजन कशा पद्धतीनं आहे की महिन्याला दहा हजार रुपये कशा पद्धतीने भेटणार, या अशी कोणती योजना आहे, त्याची संपूर्ण विश्लेषण आपण आज आपल्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सुरुवातीला विनंती करतोय, आपले एक टेलिग्रामचं ग्रुप आहे की ज्याच्यामध्ये योजनांची सगळी इन्फॉर्मेशन की केंद्र सरकार असेल राज्य सरकार असेल त्याची सगळी इन्फॉर्मेशन आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण पोस्ट करतोय. त्याची लिंक टेलिग्राम चॅ टेलिग्राम चॅनलची जी लिंक आहे ती या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. तिथं जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं आहे, जेणेकरून तुम्हाला सगळी इन्फॉर्मेशन ही अगदी मोफत भेटणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. येऊयात महत्त्वाच्या पॉईंटवरती. तर जसं महाराष्ट्र सरकारने आपली लाडकी बहीण योजना सुरू केलेली होती, महिलांची आर्थिक, कौटुंबिक आणि एकंदरीत जे काही सामाजिक परिस्थिती आहे ती सुधारण्यासाठी त्यांनी पंधराशे रुपये महिना अशा पद्धतीनं जवळजवळ फोर्थ इन्स्टॉलमेंटपर्यंत म्हणजेच एक दोन तीन चार इन्स्टॉलमेंटपर्यंत त्यांना पैसे जमा करण्याचं काम महाराष्ट्र सरकार हे प्रगतीपथावर करत आहे. पण याच्यामध्ये अशा काही स्थिती तयार झाल्यात की काही महिलांना एकसुद्धा हप्ता आला नाही आहे, काहींना दोन आलेत, काहींना तीन आलेत, काहींना चार आलेत, अशा पद्धतीनं अवस्था झालेली आहे, याची नोंद घ्यायची आहे. जवळजवळ दोन कोटी प्लस महिलांना हे जे काही योजना आहे ते पोच करण्यात आलेले आहे, याची नोंद घ्यायची आहे. त्यामुळं उर्वरित पैसे जमा होतील आणि ते येणाऱ्या काही दिवसामध्ये जमा होऊन जातील याची नोंद घ्यायची आहे. तर जसं महाराष्ट्र सरकारने ला लाडकी बहीण योजना सुरू केली त्याच पद्धतीनं केंद्र सरकारची पण एक योजना आहे. ती योजना लवकरात लवकर महाराष्ट्रामध्ये इम्प्लिमेंट करण्याचं काम आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री तथा गृहमंत्री फडणवीस साहेब जे आहेत ते करण्याचा प्रयत्न करणार आहेत, अशी एक बातमी आऊट झालेली आहे. त्यांचा प्रयत्न कशा पद्धतीने असणार आहे ते सुद्धा आपल्याला आता पाहायचं आहे. ओके, बघूयात देवेंद्र फडणवीस यांचं नियोजन कशा पद्धतीनं आहे. देवेंद्र फडणवीस ऑन माझी लाडकी बहीण योजना. ओके, राज्य राज्य सरकारकडून महाराष्ट्रातील महिलांसाठी सुरू करण्यात आलेले मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून सध्या लाभार्थी महिलांना दरमहा पंधराशे रुपये देण्यात येत आहेत. सरकारकडून लवकर एक मोठी घोषणा होऊ शकते आणि सरकारच्या या नवीन घोषणेचा लाडकी बहिणींना मोठा फायदा होणार आहे, लक्षात ठेवायचं. हे पंधराशे हे सुरू राहणारच आहेत, पण त्याच पद्धतीनं दहा हजार रुपये कसे मिळवून देता येईल ह्यासाठी सुद्धा उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा सुद्धा प्रयत्न असलेला दिसून येतोय. आता याच्यामध्ये कशा पद्धतीने काय असेल ते सगळं आपण पुढं बघणार आहोत. तर महिलांसाठी दरमहा दहा हजार रुपयाची योजना ही कोणती योजना आहे, कशा पद्धतीने आहे वगैरे वगैरे. आता काही महिलांना दिवसभर दिवसभर बाहेर जाऊनसुद्धा तुम्ही बघितलं तर महिलांना समाजामध्ये जे काही सॅलरी असते पर डेची, ही पर डेची मिळत असतं. कुठंतरी परमनंट गव्हर्नमेंटला असतील तर त्यांची सॅलरी फिक्स असते. बाकी जर इकडं तिकडं जर गेलेल्या महिलांना बघितलं तर कमीत कमी सॅलरीवरती जास्तीत जास्त महिला ह्या राबतात, लक्षात ठेवायचं. मग प्रायव्हेट एज्युकेशन असेल, मग इतर ज्या काही कंपन्या असतील तिथे गेल्या तर महिलांना कमी पगार देऊन जास्त राबवून घेण्याची प परिस्थिती आपल्या महाराष्ट्रामध्ये आहे. ते काही मला सांगायची गरज नाही, तुम्ही सर्वजण बघताय. ठीक आहे, सो बघूया काय म्हणतात. तर महिलांसाठी दरमहा दहा हजार रुपयांची योजना. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलेल्या माहितीनुसार माझी लाडकी बहीण योजनेचा राज्यातील प्रत्येक गरजू महिलांना लाभ घेता यावा यासाठी लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज करण्याची मुदत वाढवण्यात येणार असून सध्या लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून दरमहा पंधराशे रुपये दिले जाणार आहेत. आता जी तीस सप्टेंबर शेवटची तारीख होती ती तारीखसुद्धा पुढं वाढवण्यात येणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. म्हणजेच अजूनसुद्धा ज्या महिलांना लाभ नाही भेटला त्यांनासुद्धा आता डेट आहे ती वाढवून देण्यात येणार आहे. ओके, पण लाडक्या बहिणीचे उत्पन्न दरमहा किमान दहा हजार रुपये असावे यासाठी केंद्र सरकारद्वारे राबवल्या जाणार आहे. बघा, म्हणजे दरमहा कमीत कमी लाडक्या बहिणी योजनेतील जे काही स्त्रिया असतील, मुली असतील, ज्यांना नोकरीची गरज आहे, ज्या आपल्या कौटुंबिक परिस्थिती आहे ती फक्त आपल्यावरती म्हणजे स्वतःवरती डिपेंडिंग असेल अशा महिलांसाठी सुद्धा पर हे मंथ त्यांची जी सॅलरी आहे ती दहा हजारपर्यंत कशी जाता येईल यासाठी हे प्रयत्न करणार आहेत. ओके, तर परत सांगतोय, पण लाडकी बहिणीचे उत्पन्न दरमहा किमान दहा हजार रुपये असावे यासाठी केंद्र सरकारद्वारे राबवले जाणाऱ्या कोणती योजना आहे तर लखपती दीदी योजना. लखपती दीदी योजना व्याप्ती वाढवून लखपती दीदी योजनेअंतर्गत राज्यातील महिलांचे वार्षिक उत्पन्न एक लाख रुपयांपेक्षा जास्त कसे करता येईल या संदर्भात उपाययोजना करण्याचे काम युद्धपातळीवर सुरू असून लखपती दीदी योजनेत काही प्रमाणात बदल करून लवकरच ही महाराष्ट्रात प्रभावीपणे राबवली जाणार आहे असं त्यांनी सांगितलेलं आहे. म्हणून तुम्हाला म्हटलो की जर महिन्याला दहा हजार रुपये झाले तर बारा महिन्याचे तुम्हाला माहीत आहे जवळजवळ एक लाख वीस हजार रुपये, म्हणजेच वार्षिक जर बघायला गेलं तर त्यांना एक लाख रुपये जे काही स्त्रियांचं इन्कम आहे तो त्यांना करण्याचा मानस आहे, लक्षात ठेवायचं. आता आपल्या महाराष्ट्र शासनाच्या लाडकी बहीण योजनेअंतर्गत पंधराशे रुपये प्लस लखपती दीदी योजनेअंतर्गत दहा हजार रुपये असे मिळून जवळजवळ साडे अकरा हजार रुपये जर महिन्याला त्यांचा इन्कम झाला तर याचे बेनिफिट शंभर टक्के त्या स्त्रियाला भेटणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. पुढं उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस काय म्हणतात बघा, ही योजना खरं तर भगिनींचे जीवन बदलण्यासाठी सुरू करण्यात आलेली एक मोहीम आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देशातील तीन कोटी भगिनींना लखपती बनण्याचे लक्ष्य ठेवले आहे. त्यांनी सांगितले की अनेक लाडक्या बहिणींना बचत गटाच्या माध्यमातून नवीन काम मिळवून देण्याचे त्यांचे मासिक उत्पन्न दरमहा दहा हजार रुपये होईल अशी व्यवस्था करण्याचा सरकारकडून प्रयत्न करण्यात येणार आहे. पुढे बघूयात, या योजनेचा अंतिम आराखडा तयार होताच राज्यपाल ही योजना सुरू करण्यात येईल आणि लवकरच या योजनेअंतर्गत पात्र महिलांना बचत गटाच्या माध्यमातून नवीन काम उपलब्ध होईल आणि त्यांना मासिक किमान दर दरमहा दहा हजार रुपये उत्पन्न मिळेल. परत सांगतोय, या योजनेचा अंतिम आराखडा तयार होताच राज्यपाल या राज्यपाल ही योजना जी आहे आपली जी लखपती दीदी योजना आहे तीसुद्धा आपल्या महाराष्ट्रामध्ये सुरू करायला परमिशन देतील आणि राज्यपालांच्या अध्यादेशाखाली सुद्धा ही जी योजना आहे ती योजना लवकरात लवकर सुरू करण्यात येईल म्हणून त्यांनी सांगितले आहे की ज्याच्यामध्ये पात्र महिलांना बचत गटाच्या माध्यमातून नवीन काम उपलब्ध होऊन आणि त्यांना मासिक उत्पन्न जे आहे ते किमान दहा हजार रुपये करण्याचा प्रयत्न या लखपती दीदी योजनेअंतर्गत होण्याचा प्रयत्न जे काय फडणवीस साहेब आहेत त्यांच्या माध्यमातून हे होणार आहे याची नोंद घ्यायची आहे. परत सांगतोय, जर लखपती दीदी योजनेअंतर्गत दहा हजार रुपये आणि प्लस आपली लाडकी बहीण योजनेअंतर्गत दीड हजार रुपये असं मिळून साडे अकरा हजार रुपये जरी झाले तरीसुद्धा कुठेतरी तिची जी काही सामाजिक स्थिती आहे, कौटुंबिक स स्थिती आहे तीसुद्धा सुधारण्यास प्रयत्न होईल हे मात्र नक्कीच. मग आता ही झाली केंद्र सरकारद्वारे राबवली जाणारी लखपती दीदी योजना आणि ही लखपती दीदी योजनासुद्धा महाराष्ट्रामध्ये लवकरात लवकर राज्यपालांच्या अध्या अध्यादेशाखालीसुद्धा याच्यावरती सुरू करून आपल्या महाराष्ट्रातील महिलांना अजूनसुद्धा कशी त्यांची परिस्थिती सुधारता येईल, आर्थिक, कौटुंबिक वगैरे सगळं ते सुधारण्याचा प्रयत्न माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांचा असल्याचा दिसून येतोय. त्याच पद्धतीनं ही योजना लवकरात लवकर सुरू होण्याचा प्रयत्न देवेंद्र फडणवीस करणार आहेत. पण आता विधानसभा आलेला आहे पुढच्या दहा ते पंधरा दिवसामध्ये, दहा ते बारा दिवस म्हणा, तर ह्या विधानसभेच्या आचारसंहितेच्या काळामध्ये बाकी सगळ्या गोष्टी किंवा ह्यांनी जे बोललेलं आहे ते करून दाखवतील का, हा एक विषय खूप महत्त्वाचा आहे. कारण की निवडणुकीच्या पिरियडमध्ये ह्या सगळ्या गोष्टी होणं थोडंसं इम्पॉसिबल आहे. तरीसुद्धा निवडून येण्यासाठी विविध योजना असतील, त्या योजना प्रत्येक सत्ताधारी पक्ष हा करत असतो. तसाच देवेंद्र फडणवीस यांनी केलेला आहे. केंद्र सरकारच्या धर्तीवरती राबवली जाणारी लखपती दीदी योजना ही महाराष्ट्रामध्ये लवकरात लवकर इम्प्लिमेंट करण्याचा प्रयत्न हा त्यांच्या माध्यमातून करण्यात असलेला दिसून येतोय. याचे संपूर्ण विश्लेषण आज मी तुमच्यासमोर आपल्या चॅनलच्या माध्यमातून पोच केलेला आहे, याची नोंद घ्यायची आहे. आता ह्याचं पूर्ण टेक्स्टमधील जे काही त्यांचं मार्गदर्शन आहे ते आपल्या टेलिग्राम चॅनलवरती पूर्ण टाकणार आहे, जेणेकरून तुम्ही रीड करून तुम्ही त्याची इन्फॉर्मेशन घेऊ शकता, याची नोंद घ्यायची आहे. तर ह्या गोष्टीसाठी काय करायला पाहिजे, एक स्टेप वन, आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. स्टेप टू, टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथं जाऊन तुम्ही तो ग्रुप जॉईन करायचा आहे, ज्याच्यामध्ये सगळी इन्फॉर्मेशन अगदी फ्री ऑफ कॉस्टमध्ये दिली जाते, याची नोंद घ्यायची आहे. सो पाहूयात कशा पद्धतीने ह्या योजनेचा सुद्धा लाभ आपल्या महाराष्ट्रातील विविध गरजू आणि गरीब महिलांना होणार की नाही होणार हे मात्र गुलदस्त्यात आहे. येणारा दिवस त्याच्यावरती उत्तर देणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.